Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शहरातील जाधव मंडी येथील भाजी मार्केटमध्ये 10 रुपयांना मिळणारी कोथिंबीर सध्या 20 ते 30 रुपयांना मिळत आहे. कोथिंबीरीचे भाव 60 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचले आहेत. यामुळेच कालवण, खमंग पोहे, भेळ यावर चवीसाठी लागणारी कोथिंबीर गायब झाली आहे. कोथिंबीर महाग झाल्याने सर्वसामान्य ग्राहकांना त्यांचे महत्त्व कळत आहे. अनेक ग्राहक कोथिंबीर महाग असली तरी खरेदी करत आहेत. मात्र उत्पादन कमी असल्याने या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत नाही. फ्लॉवर व भेंडीचा दर 80 रुपयापर्यंत जाऊन पोहोचला आहे.
महंगी तरकारी मिल नहीं रही है और बहुत मुश्किल से मिल रही है और बहुत महंगी मिल रही है.
अभी फ़िलहाल कोथमीर पालेभाज्या का दर क्या है?
200 से ऊपर है और कम भी करें तो नहीं मिल रहा है 200 में. बहुत परेशानी हो रही है यहाँ पे तरकारी के लिए.
क्या वजह हो सकती है?
अब क्या वजह से पानी होना, पानी नहीं हो रहा है अब तक और ये माल भी इतना ख़राब आ रहा है. ऐसी यहाँ से क्या कैसा लेना और कैसा बेचना ग्राहकों को फिर हमने पब्लिक वहाँ पे यहाँ यहाँ महंगा लेना पड़ रहा है, वहाँ पब्लिक सस्ता मांग रही है एकदम. कोई फ़ायदा नहीं हो रहा है, खाली मेहनत हो रही है, इनकम कुछ भी नहीं है.
महंगाई महंगाई की वजह से कुछ असर गिर रहा है धंधे पे?
बहुत असर गिर रहा है. हमारे बहुत से गाड़े वाले आ नहीं रहे तरकारी लेने के लिए, महंगा माल है तो.
सध्या पालेभाज्यांचे दर कसे आहे? सध्या कोथमीर, मेथी, पालक समजा यांचे दर कसे आहे सध्या?
पालेभाज्याचे दर सध्या गगनाला भेटलेले आहे. अगोदर हा पालक 8 रुपयाला भेटायचा, आता याची किंमत 20 रुपये झालेली आहे ठोकमध्ये. आम्ही चिल्लरमध्ये 25 रुपयाला विकतो आहे. तसंच कोथिंबीरचं पण तसंच आहे. कोथिंबीरचे दर अगोदर 8 रुपये, 10 रुपये होते, आता 20 रुपयाला दर झालेले आहे. आता 30 रुपयाला, 25 रुपयाला ही गड्डी छोट्या मार्केटमध्ये चालू आहे. त्यानंतर पालक, मेथीचे दर पण तसेच आहे. मेथीची भाजी अगोदर 15 रुपयाला होती, आता 20-22 रुपयाला झालेली आहे आणि चिल्लर मार्केटमध्ये 30 रुपयाला विकणं पडत आहे. तर सध्या मालाचे भाव हे खूप वाढलेले आहे. माल खराब होतो आहे पावसामुळं. अजून 1.5-2 महिना याचे भाव सध्या असेच राहील. त्यानंतर वांगे, फुलगोबी याचे पण दर चिल्लर मार्केटमध्ये 80 रुपये, 70 रुपये ते 80 रुपये किलो चालू आहे. गवार, भेंडी, मिरची सर्व भाज्या त्या महिना दीड महिना याच रेटमध्ये राहील.
सध्या मेथीचे दर कसे आहे किंवा पालेभाज्यांचे दर कसे आहे सध्या?
मेथीचे दर गगनाला वाढलेले आहे सर. मेथी पहिले 10 रुपये भेटत होती, आता 16 रुपये, 20 रुपये भेटू राहिले जाग्यावर. काय भाव विका, पाण्यामुळे सगळी परिस्थिती खराब झालेली आहे. बाकी भाजी 70 रुपये, 80 रुपये किलो जाग्यावर भाव आहे ठोकमध्ये. चिल्लरमध्ये 20 रुपये, 30 रुपये, 25 रुपये, 30 रुपये पावशेर विकू राहिलो आम्ही.
बोला.
भेळा सध्या 60 रुपये, 50 रुपये, 60 रुपयाला भेळा भेटू राहिला जाग्यावर.
चिल्लर कशी भेटते, लोक ठोक कशी आहे सध्या, गिराईक कशी आहे?
चिल्लरमध्ये 600 रुपयेची 25, 500 रुपयाची 25.
गिरायकी कशी आहे सध्या?
गिऱ्हाईक तर मंदी आहे सध्या. भाव जास्त गगनाला भेटली आहे, त्याच्यामुळं गिऱ्हाईक 10 रुपये 20 रुपयाच्या वर घेऊन नाही राहिले. ठिकाणी दोन दोन तीन तीन गड्ड्या घेत होते, त्या ठिकाणी एक गड्डीच्या वर घेऊन नाही राहिले. आणि कोथिंबीर बी त्यातली अर्धी कोथिंबीर मागू राहिली गिऱ्हाईक.
नेमकं कारण काय?
नेमके कारण पाण्या माल नाही येणार, मालामुळं भाव वाढली.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.